राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. आज आपण मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या सोबत एका व्यक्तीचं नाव जोडणार आहे, ते म्हणजे रावसाहेब दानवे, केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे. काय बोलतात त्यांना तुमच्याकडे? दाजी. त्या दाजीची भाजी कशी करतात मनोज जरांगे पाटील जर जालन्यातनं उभा राहिले तर काय होणार आहे, आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करूयात. मित्रांनो, नवीन बातमी आहे आणि आत्ताची बातमी समजते की केंद्र सरकारकडून किंवा केंद्रातल्या नेतृत्वाकडून Jalana या ठिकाणी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे आणि काही लोकांचे आवडते नाव म्हणजे दाजी हे उभा करण्याच्या तयारीमध्ये आहेत केंद्रीय सरकार, केंद्र सरकार आणि केंद्रीय नेतृत्व. पण मला खरोखर काय वाटतं माहिती आहे का, जर का दाजी जालन्यातनं उभा राहिले आणि मनोज जरांगे पाटलांची इच्छा झाली उभा राहायची निवडणुकीला, तर दाजींची काय होईल अवस्था, तुम्ही सांगू शकता का कमेंट करून? कारण बघा, मनोज जरांगे पाटलांचा वैयक्तिक कुणावरती रोष नाही आहे किंवा राग नाही आहे, परंतु दाजीच्या पक्षात नेतात ते भारतीय जनता पार्टी. आणि खरोखर मला एक गोष्ट वाटते रे की एकनाथ शिंदे साहेब गेले, अजित पवार गेले की नाही मला नाही माहिती, मी कधी बघितलं नाही त्यांना, परंतु भाजपचे भरपूर नेते गेले, शिवसेनेचे खूप सारे नेते गेले. देवेंद्र फडणवीस आजपर्यंत एकदाही मनोज जरांगे पाटलांना भेटले नाहीत. काय कारण असेल त्या गोष्टीच्या पाठीमागं? मनोज जरांगे पाटलांची आणि देवेंद्र फडणवीसची काही पुराणी दुश्मनी वगैरे तर नाही ना? आजपर्यंत एकदाही मला दिसले नाहीत की ते दोघं एकमेकांना भेटलेत. किंवा देवेंद्र फडणवीस या राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, या राज्याचं नेतृत्व करतात ते, त्यांना अजिबात इच्छा झाली नाही का की बाबा एक म्हणजे अर्धा महाराष्ट्र आपण म्हणू शकतो, 6 कोटी मराठ्यांचा नेतृत्व करणारा एक व्यक्ती असेल किंवा एक नेता म्हणा, मनोज जरांगे पाटील, हे ह्यांची मनधरणी करावी किंवा ह्यांना आपण काही गोष्टी समजावून सांगाव्यात. म्हणजे ज्या सोशल मीडियावरती किंवा मीडियाच्या समोर चाव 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 करत राहतात नेहमी दिवसभर 24 तास, त्या बदल्यात जर एकदाही त्यांना असं वाटलं नसेल की बाबा आपण त्यांना जाऊन कधी समजावून सांगावं किंवा त्यांची मनधरणी करावी किंवा बाबा 6 करोड मराठ्यांचं नेतृत्व करणारे व्यक्ती आहेत ते, तर मला असं वाटतं ना की देवेंद्र फडणवीस आणि मनोज जरांगे पाटील यांची 100% काही ना काहीतरी पुराणी दुश्मनी असणार आहे. तुमचं काय म्हणणं आहे मला कमेंट करून सांगा. आणि आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगतो, मनोज जरांगे पाटील जर उभा राहिले जालन्यातून म्हणा किंवा बीडमधून म्हणा, किंवा मनोज जरांगे पाटलांनी उभा राहायची गरजही नाही, मनोज जरांगे पाटलांनी फक्त एक इशारा दिला की जालन्यामधून मराठा समाजाचा एखादा आमदार किंवा खासदार जर उभा केला, एखादा उच्च शिक्षित तरुण किंवा समाजाची जाण असणाऱ्या व्यक्तीला जर उभा केलं जालन्यातून आणि सांगितलं की जेवढी मराठ्यांनी फक्त जालन्यातल्या त्या उमेदवाराला मतदान करा आणि दाजींना मतदान करू नका, तर दाजींची काय अवस्था होईल? दाजींची खरंच भाजी होईल का? आणि जर जरांगे पाटील, मला तर वाटतं की जरांगे पाटील जर उभा राहिले ना, रावसाहेब दानवे स्वतःच माघार निघून पडणार, ते जाणारच नाहीत पुढं. तुमचं काय मत आहे मला कमेंट करून सांगा. जय शिवराय, जय मल्हार.